मित्र, अशोक चव्हाण गेले, कोणाचे झाले चेले. शिवसेना राष्ट्रवादीनंतर काँग्रेसची बारी, अशोकराव चव्हाण कोलांटी मारी. ईडीला अटक करण्याचे थेट अधिकार नाहीत. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना भयंकर भीती वाटते. रात्री अपरात्री कोलांट्या मारत आपलं मागचं पुढचं झाकण्याचा प्रयत्न करतात. आता आरोप करण्याची गरज राहिली नाही. ईडीचे अधिकारी 2 तास घरी पाहुणचारास आले तर मत मन परिवर्तन होते. एकदा का मत मन परिवर्तन झाले की निवांत झोप लागते, असे हर्षवर्धन पाटील म्हणाले होते. पंतप्रधान मोदीजी आणि अमित भाई शाह यांनी भ्रष्टाचाऱ्यांना एका लाईनमध्ये उभे केले आहे. विकासाच्या नावाखाली यांचा स्वतःचा बचाव चालू आहे. हिंदुस्थानमध्ये लोकशाही आहे, त्यामुळे चौकात उभे करून गोळ्या घालता येत नाही. चीन, मुस्लिम देशात यांची कधीच थडगी बांधली गेली असती. चव्हाणांनी कृतीतून दाखवून दिले, आपण धुतल्या तांदळासारखे नाही. पंतप्रधान व गृहमंत्री यांना नामी संधी आहे सर्वांनाच एकाच वेळी आर्थर रोड कारागृहात खडी फोडायला पाठवण्याची, पण तसे ते करण्याची सुतराम शक्यता नाही. त्यांना जनतेपेक्षा आपल्या मित्रांची जास्त गरज वाटते. त्यांना महाराष्ट्रातील सत्ता हवी आहे. पुन्हा केंद्रासाठी महाराष्ट्रातूनही पाठबळ हवे आहे. आदर्शचे टॉवेर अशोकरावांच्या राजकीय कारकिर्दीवर कोसळले. काँग्रेसने त्यांना सर्व काही दिले. वडील मुख्यमंत्री व केंद्रातही गृहमंत्री राहिले होते. त्यांना सुद्धा महाराष्ट्रात विलासरावांनंतर ज्येष्ठता बघून संधी दिली होती. कर नाही त्याला डर कशाला हवा. अनिल देशमुख, संजय राऊत जेलयात्रा भोगून आले, पण मोडले, तुटले, वाकले, झुकले नाही. जेलमध्ये जाण्यापेक्षा गद्दारीचा डाग मोठा असतो. त्याच्या वेदना नारायण राणे व छगन भुजबळच सांगू शकतात. कोलांट्या बेडूक उड्या मारल्याने प्रकरण संपत नाही, उलट सत्ता येते जाते. तेलंगणाप्रमाणेच महाराष्ट्रात काँग्रेसची सत्ता आली तर मग कुठे जाणार? विजयामध्ये अनेक बाब निर्माण होतात. पराभवातून जो विजय साकारतो तोच बाजीगर ठरतो. सुप्रीम कोर्टाने ईडीला अनेक वेळा कान फटवले तरी राजकारणी ईडीच्या धसका घेतात. अशोकराव त्यालाच बळी पडले. पोलीस जशी गुन्हेगारांची परेड घेतात, अगदी तसेच ईडी राजकारण्यांची परेड घेत आहेत. राज्यातील मतदार हे उघड्या डोळ्यांनी पाहत असून 2024ला मतदार त्यांचा पुरता बंदोबस्त करतील. भ्रष्टाचारी बाजीगर नाहीत. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.